कवितेचं शीर्षक आहे पुऱ्या आहेत आठवणी. काहीच कसं वाटत नाही सोडून मला जाताना, काहीच कसं वाटत नाही सोडून मला जाताना, काळीज माझं तुटतंय निरोप तुझा घेताना. शेवटच्या भेटीचा निरोप मी घेत आहे, शेवटच्या भेटीचा निरोप मी घेत आहे, डोळ्यातून अश्रू घळघळा वाहत आहे. प्रेमाचा हक्क मी कधी सांगणार नाही, प्रेमाचा हक्क मी कधी सांगणार नाही, गेला जरी जीव माझा तुला कधी कळणार नाही. वाट मी रोज पाहीन तू कधी येणार नाहीस, वाट मी रोज पाहीन तू कधी येणार नाहीस, सरले सारे आयुष्य तरी वाट पाहणे सोडणार नाही. एक होता मार्ग आपला, आता एक होणे नाही. एक होता मार्ग आपला, आता एक होणे नाही. आठवण तू करू नकोस, मी कधीच विसरणार नाही. आयुष्यातील पहिले प्रेम विसरतो का कोणी? आयुष्यातील पहिले प्रेम विसरतो का कोणी? तुझ्या विना जगण्यासाठी आता पुऱ्या आहेत आठवणी, तुझ्या विना जगण्यासाठी आता पुऱ्या आहेत आठवणी. कविता खूप गाजली, रेडिओवर आकाशवाणीवर रत्ना हिरे यांनी पण घेतली होती. त्याच्यानंतर मी स्वतः एक छोटासा भाग त्याचा जोडला आणि माझ्या आवाजात सुद्धा युट्यूबला घेतली होती. उगाच आशेच्या झुल्यावर आता मी झुलणार नाही, उगाच आशेच्या झुल्यावर आता मी झुलणार नाही, तुझी शपथ खरं सांगतो पुन्हा प्रेम करणार नाही. दिल्या घेतल्या वचनांची, दिल्या घेतल्या वचनांची जाण तुला राहिली नाही, मी हृदयात ठेवले तुला, मी हृदयात ठेवले तुला, तुला साधी कदरही नाही. तुझी शपथ खरं सांगतो पुन्हा प्रेम करणार नाही. प्रेमात तुझ्या पडल्यावर मोगरा जणू फुलला होता, प्रेमात तुझ्या पडल्यावर मोगरा जणू फुलला होता, चांदण्यांची फुले भरून चंद्र जणू हातात होता. आता सर्वत्र वाळवंट, आता सर्वत्र वाळवंट, हिरवळ कुठेच दिसत नाही. तुझी शपथ खरं सांगतो पुन्हा प्रेम करणार नाही. डोळ्यात सारी स्वप्ने तुझी मी सजवली होती, डोळ्यात सारी स्वप्ने तुझी मी सजवली होती, जळालेल्या स्वप्नांचे महल, जळाले त्या स्वप्नांचे महल, तुला साधी झळही नाही. तुझी शपथ खरं सांगतो पुन्हा प्रेम करणार नाही. गेलीस जरी सोडून मला, गेलीस जरी सोडून मला, आठवण तुझी कायम राहील. विसरलीस कधी तू मला, मी कधीच विसरणार नाही. तुझी शपथ खरं सांगतो पुन्हा प्रेम करणार नाही. आणि शेवटचं, जखमा जरी भरल्या तरी व्रण कायम राहतात, जखमा जरी भरल्या तरी व्रण कायम राहतात, तुटलेल्या झाडालाही पुन्हा पाने येतात, तुटलेल्या झाडालाही नवी पाने येतात. झुरत राहिलो आयुष्यभर तरी, झुरत राहिलो आयुष्यभर तरी, असा काही मरणार नाही. तुझी शपथ खरं सांगतो पुन्हा प्रेम करणार नाही, पुन्हा प्रेम करणार नाही. धन्यवाद.